शोकाकुल परिस्थितीमध्ये एक तरुण असं व्यक्तिमत्व जेव्हा आपल्यातून निघून जाते, त्यामुळं साहजिकरित्या त्यांच्या मित्रपरिवार, गुरु सुरू हितक्ष आतृत्व ज्यांच्या भावना एकमेकाशी जुडलेल्या असतात अशांना एक पोरकंपण निर्माण होते. आणि असं पोरकंपण निर्माण करून गेलेले आपल्यातून कैवल्यवासी श्री प्रवरदादा खरोखरच विनम्र असं व्यक्तिमत्व, त्याच्या हसण्या बोलण्यातून सहवासातून त्यांनी सगळ्यांपाशी आपलेपणा केलेला आहे. सगळ्यांना आपलेपणाची वागणूक त्याच्या ठिकाणी होती. मी जेव्हा जेव्हा त्याला भेटलो असेल तर एक नम्रता कशी असावी ते आपल्याला प्रत्येकाला आपापल्या ह्याच्यातून जाणवत असते. मी जेव्हा जेव्हा त्याला भेटलो असेल तर त्यांनी मला दंडवत करताना नुसतं लांबून दंडवत न करता मांडीवर डोकं ठेवून प्रत्येक वेळेला त्यांनी दंडवत केलेला आहे. मला तेव्हाच त्यांचं लक्षात यायचं की पहा कशी नम्रता आहे की अशा प्रकारे एक नम्रतेचं असलेलं हे व्यक्तिमत्व होतं. आणि आता काही शारीरिक दुःख असतात, ते कर्मराहाटीतही आहे आणि दैवराहाटीतही आहे. शेवटी तो असलेला एक अयोग्यतारूपी भोगच असतो, परंतु ईश्वर त्यामधूनही त्या भोगाच्या माध्यमातून जरी ते काही कार्य जीवाचे त्या ठिकाणी होत असतील, परंतु जी ईश्वर मार्गाची जी एक शिदोरी आहे, परमेश्वर मार्गाची जी एक ठेवण आहे, ती निश्चितच त्याच्यासोबत असते. सगळ्यांच्या भावना, सगळ्यांचं दैवराहाटीचं असलेलं उठण्या बसण्यापासूनचं जे वर्तन आहे, जी त्यांनी केलेली काही धर्मरूप शिदोरी आहे, त्याच्यासाठी असलेलं जे धर्माचं चिंतन आहे ते फार महत्त्वाचं आहे. स्वामी श्री चक्रधरांनी असं म्हटलेलं आहे की एक शेवटचा जो असलेला क्षण असतो महात्म्याचा किंवा दैवराहाटीच्या पुरुषाचा, तो शेवटच्या काही घडिया ऐश्या गेल्या तरी काही ना तैश्या गेल्या तरी काही, हे जे काही सूत्र आहे या सूत्राचा बोध असा की काही विस्मृत अवस्थेतही शेवटच्या क्षणाला आपण त्या ठिकाणी जात असतो, काही जागृत अवस्थेलाही जात असतो. आणि म्हणून काही निर्णय असे असतात की ते त्या काल सादृश्य त्या स्थितीला बघून आपल्याला देता येत नाही. अनेक वेळा आमच्यामध्ये आमच्या आमच्याच काही शंका आणि आमच्याच आमचे प्रश्न उत्तर असतात आणि मग आम्ही म्हणतो आम्हाला काही ग्रस्त लोक विचारतात बा त्यावेळेला आम्ही कसं काय करायचं, ते असं असं झालं, शेवट 2 वर्ष पडून होते, 3 वर्ष पडून होते.